नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. ढोकळा आज मी बेसन म्हणजे चणा डाळ पीठ न वापरता ढोकळा बनवते. वेगळा ढोकळा आहे आणि कमी साहित्यामध्ये होणार आहे. थोडा व्हेरिएशन रेसिपी, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. आज रेसिपी मूग डाळीचा ढोकळा. आपण चणा डाळ बेसन यापासून ढोकळा बनवतो. मी पिवळी मूग डाळ घेतलेली आहे, त्यापासून मी आज ढोकळा बनवते. आता मूग डाळ खूप पौष्टिक असते आणि ढोकळासुद्धा तसा मूग डाळीचा पौष्टिकच होणार आहे. एक कप मुगाची डाळ मी निवडून घेतलेली आहे. स्वच्छ डाळ धुवून घेते चार ते पाच पाण्याने. ही डाळ मी सहा तास भिजत ठेवते पाण्यामध्ये. मुगाची डाळ छान भिजली आहे. डाळीमधलं पाणी मी निथळून घेते. डाळीमधलं पाणी व्यवस्थित निथळून घ्यायचं. याचं कारण आता मूग डाळ जेव्हा मी मिक्सरला वाटणार आहे, लागलं तरच एखाद किंवा दोन चमचा मी पाणी घालणार आहे. खूप जर हे बॅटरनं ढोकळा करण्यासाठी जर सैल झालं ना तर ढोकळा फुगणार नाही, म्हणून डाळ बाउलमध्ये काढते. डाळीमध्ये दोन हिरव्या मिरच्या, इतका आल्याचा तुकडा, अगदी थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, पाव चमचा साखर, दोन चमचे तेल, एका लिंबाचा रस. आता हे सर्व मी मिक्सरला वाटून घेते. मिक्सरला वाटताना मिक्सर चालू बंद करायचा आहे आणि अगदी ही जी डाळ आहे ना त्याची अगदी आपल्याला बारीक फाईन पेस्ट करायची नाही, थोडं रवाळ असलं पाहिजे तरच तो ढोकळा फुगतो. आणि लागलं तरच एखाद दोन चमचा मी पाणी घालून हे आता मिक्सरला वाटून घेते. डाळीचं मिश्रण वाटून तयार आहे. एकदा फेटून घेते. मिश्रण तयार झालं. काय करायचं, ज्या वेळेला आपण स्टीम करायला ठेवतो ढोकळ्याचं मिश्रण त्याच वेळेला यामध्ये बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा त्याच वेळेला आपल्याला घालायचा आहे. आणि घातल्यानंतर बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा पटकन आपल्याला ढोकळा स्टीम करायला ठेवायचा आहे, थांबायचं नाही आहे. या चमच्याने अर्धा चमचा खायचा सोडा, पाऊण चमचा बेकिंग पावडर, त्यावर थोडा लिंबाचा रस.
पटकन मी त्याला मिक्स करते, थांबायचं नाही आहे अजिबात. हे पहा, बॅटरचा रंग बदलला. बेकिंग पावडर आणि सोडा घातल्यानंतर ना त्याचा रंग बदलतो आणि एका डायरेक्शननी फेटायचं आहे, डायरेक्शन चेंज करायची नाही आहे, हेच महत्त्वाचं आहे. याच्यामुळे ढोकळा आपला स्पॉन्जी होतो. आणि मी बॅटर वाटताना म्हणजे डाळ वाटताना ना मी त्यामध्ये तेल वापरलं. नक्की तेल वापरायचं आहे, म्हणजे ढोकळा आपल्याला खाताना घशाला चिकटत नाही, म्हणजे त्रास होत नाही, घट्ट होत नाही ढोकळा. हे ढोकळा स्टीम करण्यासाठी बॅटर तयार आहे. ढोकळा स्टीम करण्यासाठी तुम्ही असा ट्रे घेऊ शकता किंवा असा स्टीलचा डबा घेऊ शकता. मी हा डबा असा खोलगट आहे आणि हा इतका ट्रे खोलगट नाही, म्हणून मी हा स्टीलचा डबा तेलाने ग्रीसिंग करून घेतलेला आहे. तेल लावलेल्या डब्यामध्ये बॅटर ओतते. स्टीमरमध्ये पाणी उकळलेलं आहे आणि मी रिंग ठेवते. ढोकळा पंधरा ते वीस मिनटं मी स्टीम करून घेणार आहे. आता ढोकळा स्टीम करताना आपल्याला हे झाकण सारखं सारखं काढायचं नाही आहे. पंधरा मिनटं झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता ढोकळा स्टीम झाला आहे का. स्टीम झाला असेल तर तुम्ही झाकण काढून ढोकळा थंड करू शकता. आता मी ठेवलेला आहे स्टीलचा डबा. मी तुम्हाला महत्त्वाची टीप देते. मी स्टीलचा डबा ठेवलेला आहे आणि तो डबा जाड आहे. एखादा ट्रे घेतला स्टीम करण्यासाठी आणि ट्रे पातळ असेल तर पंधरा मिनिटामध्ये ढोकळा होईल. मी वीस मिनिटानंतर याचं झाकण काढणार आहे. आता ढोकळा मी स्टीम करून घेते. ढोकळा स्टीम झालेला आहे, वीस मिनटं झाली. तुम्ही पाहू शकता किती छान स्पॉन्जी दिसतोय तो ढोकळा. मी सुरीने पाहते, पहा सुरी अगदी क्लीन आहे. ढोकळा स्टीम झालेला आहे. आता ढोकळा मी थंड करून घेते. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल. ढोकळ्यावर घालण्यासाठी फोडणी करते. दोन ते तीन चमचे तेल. तेल गरम झालं आहे. एक चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, स्लिट केलेल्या दोन हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, दोन चमचे पांढरे तीळ. फोडणीमध्ये तीळ व्यवस्थित परतून घ्यायचे. अर्धी वाटी पाणी घातलंय मी फोडणीमध्ये. अगदी किंचितसं मीठ, थोडी साखर. साखर अवश्य यामध्ये घालावी. लिंबू पिळलेला आहे ढोकळ्यामध्ये, त्याला ते बॅलन्स होतं म्हणून साखर वापरली आहे. आणि आता ही फोडणी जी आहे ना दोन मिनटं मी उकळून घेणार आहे. दोन मिनटं झाली, मी गॅस आता बंद करते. ढोकळा थंड करून घेतलेला आहे. साईडनी त्याला सुरी लावायची. ढोकळा डिमोल्ड करते प्लेटमध्ये. हा पहा, चिकटला नाही आहे डब्याला, स्पॉन्जी झालेला आहे ढोकळा. ढोकळा पूर्ण थंड करून घ्यायचा. थंड झाल्याशिवाय फोडणीसुद्धा त्यावर आपल्याला ओतायची नाही आहे. फोडणी घालून तयार आहे ढोकळा. बारीक चिरलेली कोथिंबीर. ढोकळा मी कट करते. हव्या त्या साईजमध्ये आणि हव्या त्या शेपमध्ये तुम्ही ढोकळा कट करू शकता. मूग डाळीपासून बनवलेला ढोकळा आणि त्याबरोबर मी खोबऱ्याची चटणी केली आहे, हिरवी चटणी. आणखी नवनवीन रेसिपी मी आपल्यासमोर घेऊनच येणार आहे. नमस्कार.